आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
हातकणंगलेचे नूतन खासदार धैर्यशील माने यांना केंद्रीय मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. संधी मिळाल्यास पश्चिम महाराष्ट्रात पक्षवाढीसाठी उपयुक्त ठरेल. हातकणंगलेचे खासदार धैर्यशील माने यांना केंद्रीय राज्यमंत्रिपद मिळण्याची शक्यता व्यक्त होत असून त्यांच्या समर्थकांचे लक्ष आता दिल्लीकडे लागून राहिले आहे. पश्चिम महाराष्ट्रात शिवसेनेच्या वाढीसाठी माने यांचा विचार होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. याबाबत लवकरच निर्णय होण्याची शक्यता असून माने सध्या मुंबई, दिल्लीच्या दौऱ्यावर आहेत. 25 वर्ष आजोबा बाळासाहेब माने, 10 वर्ष आई निवेदिता माने आणि आता दुसऱ्यांदा धैर्यशील माने या मतदारसंघात खासदार म्हणून निवडून आले आहेत. महाराष्ट्रात शिंदे सेनेला 7 खासदार निवडून आणता आले आहेत. यामध्ये मुख्यमंत्री शिंदे यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचाही समावेश आहे. तिसऱ्यांदा निवडून आलेले डॉक्टर शिंदे हे मंत्रिपदाचे दावेदार आहेतच, परंतु पुत्र आणि पुत्रीप्रेमीचा आरोप उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर होत असताना आणि आपणच मुख्यमंत्री असताना शिंदे हे आपल्या मुलाच्या केंद्रीय मंत्रिपदासाठी आग्रही राहतील असे वाटत नाही. उलट ते ज्येष्ठ खासदाराला संधी देतील असे दिसते. पश्चिम महाराष्ट्रातून धैर्यशील माने हे शिंदे सेनेचे एकमेव खासदार आहेत. युवा चेहरा, उत्तम वक्तृत्वशैली, मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेवर पकड या वैशिष्ट्यांच्या जोरावर माने हे एकीकडे मंत्रिपदाला न्याय देतानाच संघटना वाढीसाठीही योगदान देतील असे शिंदे सेनेतील वरिष्ठांनाही वाटते. डॉक्टर शिंदे यांच्याशीही त्यांचे मैत्रीचे संबंध असून माने यांच्या विजयासाठी मुख्यमंत्र्यांनी रात्रीचा दिवस केला होता. या पार्श्वभूमीवर माने यांची केंद्रीय मंत्रिपदावर निवड झाल्यास ते जिल्ह्यातील पहिले केंद्रीय मंत्री ठरतील. माने यांचे समर्थक सध्या याच बातमीच्या प्रतीक्षेत आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाला प्रथमच केंद्रीय मंत्रिपदाची संधी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पश्चिम महाराष्ट्रात आणि विशेष करून सांगली, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा एकनाथ शिंदे गट या मंत्रिपदाची मदत होईल. धैर्यशील माने यांचा जनतेत थेट मिसळून काम केल्यामुळे जनसंपर्क दांडगा आहे. उच्च विद्याविभूषित, चांगला, सुसंस्कृत, सार्वजनिक क्षेत्राशी संबंधित प्रत्येक घटकाशी नाळ व त्यासंबंधीची सखोल माहिती त्यांना आहे. अवघ्या 42 वर्ष वयात राजकीय व सामाजिक परिपक्वता असलेला खासदार म्हणून ते ओळखले जातात. प्रथम खासदार झाल्यानंतर गेल्या 5 वर्षामध्ये 2 मोठे MIDC, 2 राष्ट्रीय महामार्ग, त्याचबरोबर छोट्या मोठ्या उद्योगधंद्यांसह बेरोजगारी कमी करण्यासाठी प्रयत्न तर केलेच, पण त्याचबरोबर शेतकरी, विद्यार्थी, कामगार, व्यापारी, व्यावसायिक यांच्यासाठी देखील विशेष प्रयत्न करून त्या त्या पातळीवर निधी उपलब्ध करून दिला.
नरेंद्र मोदी, अमित शहा तसेच राष्ट्रीय पातळीवरील वरिष्ठ नेत्यांच्या सोबत असणारे संबंध पाहता निधी मिळवण्यासाठी जास्त ताकद वाया जाणार नाही. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे त्याचबरोबर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, अलिबाग, पनवेल, मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, नाशिक, अहमदनगर, औरंगाबाद या भागांमध्ये सुद्धा कार्यकर्त्यांचं जाळं आणि युवकांचे संघटन असलेला युवा चेहरा म्हणून शिंदे गटास पर्यायाने महायुतीस फायदेशीर ठरणार आहे. गेल्या 5 वर्षामध्ये केंद्रीय रेल्वे कमिटी व केंद्रीय वस्त्रोद्योग कमिटीवरती काम केल्याने त्याचा देखील अनुभव पाठीशी आहे. पर्यटन त्याचबरोबर तीर्थक्षेत्र विकास यासाठी देखील हातकणंगले लोकसभा मतदारसंघात विशेष प्रयत्न करून निधी मंजूर करून आणला आहे. अशा हरहुनरी खासदाराला मंत्रिपद मिळावे, जनतेची कामे अधिक उठावदारपणे होण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.